किती सांगितले याचे?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. किती महिन्याचं वासरू आहे?
वासरू आहे दहा महिने.
नाव काय तुमचं?
मायाप्पा शिवाजी हनुमान, लक्ष्मी देवी,
गाव? तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तालुका मंगळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावीस पंचावन्न.
हा, त्रेपन्न. कुठल्या वळूचं खोंड आहे?
व वासरू आपण गावातच बरोबर.
गावातलं कुठलं?
बंदोडे या बैला.
काय नाव म्हणला वळूचं?
बंदोडे, मोहन बंदोडे.
बंदोडे. खोंड बघू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हा पण तुमचाच आहे?
नाही जात.
मालकांशी संपर्क करू शकता तुम्ही. एक नैसर्गिक रेतनाच्या मापाचा वळू आलेला आहे. रामचंद्र विठोबा मिसाळ, चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार पन्नास एकोणतीस. नैसर्गिक रेतनासाठी वापरासाठी त्यांच्याकडं रेडा व वळू आहे. तो नैसर्गिक रेतनाचा वळू त्यांनी आणलेला आहे विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही. कुठल्या वळूची कालवड आहे?
गिरडी.
गिरडीच्या कोणाच्या वळूची?
गुलाब मोठे.
गुलाब मोठेंच्या वळूची आहे. तो मोरा काळा. किती महिन्याची कालवड आहे?
सात महिने संपले.
सात महिने संपलं. हिची आई कसल्या कलरचे? हिची आई कसल्या रंगाची आहे?
मळ्या रंगाचे.
मळ्या रंगाची म्हणजे अशीच मळकट कोशा रंगाची आहे. कालवड बघू शकता, मामांनी विक्रीसाठी आणलेले. पाच सड आहेत बघू शकता.
कालवड नक्याला चांगले,
कोणचं गाव का?
खूप लांब लचक मोठ्या मापाची गाय होईल अशी कालवड आहे. सांभाळली तर. मामा नाव सांगा.
माझं नाव भगवान हिप्परकर.
हा, भगवान हिप्परकर. गाव?
शिनगळी.
हा,
शिनगळी.
तालुका, जिल्हा सांगली. Mobile number?
Mobile number आहे, पर आता हे मोबाईल स्विच ऑफ.
किती किंमत सांगितली?
पंचावन्न सांगतो.
पंचावन्न. आता तुमचा मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणल्यावर कसं हो मामा?
मोबाईल दोन रोज झालं. कोणचं गाव?
चडचण भागातील मोठ्या मापाचे जरा पांढरी पातळ कातणीची गाय.
ए, ए.
कोण आहे मालक? तुम्ही आहे का?
हा.
किती येताल गाभ आहे मालक?
हे दुसरं आहे.
दुसरे येताल गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे?
शे काल महिने संपले.
काल महिने संपलेत. कुठला ओळ भरलाय?
हम्म. तेलमार मंगेवाडी.
एलमार मंगी वाटे. कोणाचा?
त्याचं आडनाव काय माहित नाही.
मालकाचं नाव असेल ना काहीतरी?
कोळकर का काय असं आहे.
हा
खरात खरात का कोळकर काय ते.
हा,
जरा सोडा.
दूध किती देते वासरू?
पहिल्यांदा कोंड होता एकावन्न हजाराला ऐकला.
हा, नाही नाही, वास दूध किती देते?
तेव्हा कोंडा टायमाला लई काढलं नाही, एक लिटर लिटर भर काढलं होतं.
पण धार काढून देते का?
हो हो,
किती सांगितली किंमत?
ते चाळीस आहे.
तुमचं नाव सांगा.
दशरथ कृष्ण पवार वाटंबरे.
वाटंबे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस साठ.
नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस साठ. कासत हात घालून देते? घाला बरं.
पहिले त्याला मालकांनी खोंड असल्यामुळं धार काढली नाही, तर गाय शांत आहे. चाळीस हजार किंमत सांगितलेली. पाहू शकता लांबलचक गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क. केवढ्याला दिली मालक?
नाही नाही हा हा नाही अजून.
मी म्हणलं दिली, व्यवहार चालू होता ना. चालतंय. हा हा. शेतकरी वर्गाची गाय आहे, चेहऱ्याला सुंदर गाय आहे, शांत आहे, पातळ कातणीची आहे, दुधाची गाय आहे.
ये किसके देख रहे मामू दोनों
मामा ही जोड तुमची आहे का?
आपले
किती जाते?
जुळले दिलं
हा, जुळलेले आहेत. कुठल्या कामाला वापरलेत?
समजा शेती कामाला वापरले.
शेती कामाला वापरलेत. काय नाव तुमचं?
सर्जेराव मदने पिलिव
पिलिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच तेहतीस पंच्याहत्तर झिरो तीन.
कितीला द्यायची जोड?
एक चाळीसला
कमी जास्त होतील.
होतील काय?
मालकांनी मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेती कामाला वापरलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क. व्यापार करता का?
हो, हीच एवढा बाजार
कोणत्या कोणत्या बाजारात? सांगोलच्याच बाजारात. तुमच्याकडे बैल भेटतात?
हो, बैल
यांच्याकडे खिल्लार मोठ्या मापाची बडाव बैल भेटतात. मालकांनी मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा.
गरीब बैल हाय, मारत नाही काय नाही, शांत आहे बैल.
आत्ता आणली काय नवीन?
दिघंची.
किती वेताल गाभ आहे मामा?
हा, ते होय पहिले
किती वेताल गाभ आहे? पहिले वेताल गाभ आहे. कुठल्या वळूची खोण कालवड आहे ही?
शे प्रकाश चव्हाण
प्रकाश चव्हाण. कुठले?
पळसावड.
पळसावडे. त्यांच्या वळूची कालवड होती.
हा हो,
हा, आणि आता कुठल्या वळूकडून भरवली?
त्यांच्याच बरोबर
त्यांनी वळू मोडलाय ना आता?
आहे की त्यांच्या आहे.
हा, ते मोडलाय म्हणले मागच्या दोन रविवारी.
नाव ती काय खेळगडी आहे, लगेच आणतोय हो.
मागच्या दोन रविवारी त्यांची मुलाखत घेतली होती बाजारात खोंड घेऊन, तेव्हा मोडलाय म्हणले, वळू नाही आपल्याकडे.
बर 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 नाही, त्याच्याकडूनच हे भरवली होती.
काय नाव तुमचं?
काशीनाथ रामा खटके, लिंगीवरे,
गाव? लिंगिवरे, तालुका लिंगिवरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा, आटपाडी, सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर छप्पन
हा,
सत्याहत्तर छप्पन पंच्याऐंशी झिरो तीन झिरो साठ साठ साठ
पंच्याऐंशी
झिरो तीन झिरो सात
झिरो साठ. किती किंमत सांगितली?
ते साठ हजार.
साठ हजार सांगताय. का सतात घालून देते?
हो हो, का असं खात घालू दे, ते सगळं करू दे, काय अडचण नाही. बाय कोणी धरू द्या.
घालावर हात मामा. पहिले त्याची कालवड आहे, सुंदर कालवड आहे.
हे एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर. कुणी बारक्या पोरांना लेकरांना कुणी धरू द्या, बाया पोरांनी कुणी धरू द्या, कुणी नेऊ द्या.
Life is best.
युट्यूबला येत आहे ना?